नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. खेळ भक्तिमय मांडून गोल रिंगण घालून, खेळ भक्तिमय मांडून गोल रिंगण घालून, खेळ भक्तिमय मांडून गेल भान हरपून, खेळ भक्तिमय मांडून गेल भान हरपून. पाऊस वाऱ्यात विठूच्या दारात संसार मांडती, पाऊस वाऱ्यात विठूच्या दारात संसार मांडती, संसार मांडती भक्त विठ्ठल बोलती, संसार मांडती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती, फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. डोई तुळशी वृंदावन पांडुरंगाचे चिंतन, डोई तुळशी वृंदावन पांडुरंगाचे चिंतन, डोई तुळशी वृंदावन हाता कमरेला ठेवून, डोई तुळशी वृंदावन हाता कमरेला ठेवून. विठूच्या भेटीला भीमेच्या काठाला पाऊल चालती, विठूच्या भेटीला भीमेच्या काठाला पाऊल चालती, पाऊल चालती भक्त विठ्ठल बोलती, पाऊल चालती भक्त विठ्ठल बोलती.
वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. चंद्रभागेच्या तीरावर विठू नामाचा गजर. चंद्रभागेच्या तीरावर विठू नामाचा गजर. चंद्रभागेच्या तीरावर दिसे भक्तांचा गजर. चंद्रभागेच्या तीरावर दिसे भक्तांचा गजर. वीणेच्या तारेत विठ्ठल बोलत टिपऱ्या खेळती. वीणेच्या तारेत विठ्ठल बोलत टिपऱ्या खेळती. टिपऱ्या खेळती भक्त विठ्ठल बोलती. टिपऱ्या खेळती भक्त विठ्ठल बोलती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती. वारीत येऊन हाताला धरून फुगडी खेळती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. फुगडी खेळती भक्त विठ्ठल बोलती. भक्त विठ्ठल बोलती. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.